Hi guys, welcome to another new vlog. महाराष्ट्राची शिवकाशी म्हणजेच कवठे एकंद आणि कवठे एकंदची आतिषबाजी ही दसऱ्याची एक परंपरा आहे. मग त्याची प्रोसेस आपण व्लॉगच्या संदर्भातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडे थोडे क्लिप्स आपण घेतलेले आहेत. मग दसऱ्याची प्रोसेस पूर्ण कशी आहे ते दाखवणार आहे. पहिल्या क्लिपमध्ये कराळ म्हणजे एक तो मातीचा प्रकार आहे, तो आपल्याला दट्ट्या मारण्यासाठी लागतोय. ते माती कशी काढतात आणि ती माती नंतर वाळवायला लागते आणि त्याच्यानंतर चाळून मग तो दट्ट्या मारला जातो. तर ते पुढे क्लिप बघून या.
ही प्युअर लाल आहे. दिली काय तुझी आणून?
पत्र्याच्या खाली घाल की हो कागद.
The next day.
तर मित्रांनो, आज आपण चाललोय डायरेक्ट कर्नाटकात. 7 वाजलेत सकाळचे आणि आपण कर्नाटकला जाणार आहोत. हे बघा, हे आपल्या गावचं वातावरण. आज आपण चाललोय ठीक 6:45 वाजता डायरेक्ट कर्नाटक.
हे बघा मित्रांनो, मगाशी एक ट्रेन गेली, आता एक ट्रेन आल्या. मगाशी माणसं घेऊन गेली, आता माल घेऊन आली.
हे बघा, 2 मिनिटांना आत्ता संपली ही ट्रेन. हे बघा कसा आहे, कसा उभारलाय, कसा आहे. आणि हितला माणूस काय हिरवा झेंडा दाखवना.
1 hour later.
मित्रांनो, आपण हे घेतले, हे घेतलेलं आहे देवाला. आपण मायक्का चिंचणीला आलोय कर्नाटकात. हे बघा देऊळ, इथे नारळ फोडायचा आहे. मंगसुळीत. हे बघा मंगसुळी देवस्थान, कर्नाटक, खंडोबाचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान. आम्ही तिथं आलोय आता.
15 minutes later. The next day.
अरे, मोटर बंद करायला सांगितलं नाही का?
मित्रांनो, मागच्या क्लिप तुम्ही बघितलं असेल, त्यामध्ये टिकारा आणलेली वाळत घातल्या, रुईच्या लाकडं आणल्या, त्याचा काय उपयोग आहे आणि त्याचं काय करतात हे पाहण्यासाठी व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा गाईज. सर्व प्रोसेस आपण व्लॉगच्या संदर्भातून दाखवायचा प्रयत्न करेन. बाय.